नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
निवडणूक लढवणारच, आता माघार नाही, पक्षाने मला उमेदवारी द्यावी. प्रथम भाजपाला प्राधान्य, पण निवडणूक लढवणारच: प्राध्यापक मोहन वानखंडे. आगामी 2024ची मिरज विधानसभा निवडणूक लढवण्याचा माझा निर्णय पक्का आहे. आता कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, मी लढवणारच आहे. भाजपाकडून उमेदवारी मागितली असून भाजपला उमेदवारी देतील अशी माझी अपेक्षा आहे. मात्र अन्य पक्षाकडून निवडणूक लढवायची किंवा नाही याबाबत ज्या त्यावेळी वेगळी प्रेस घेऊन सांगू, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी दिली आहे. मिरजमध्ये वनखंडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा 2000 सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल 2004ची, 2009, 14, 19ची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर केव्हा नाही ती 2019मध्ये 18-19 झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस यश घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता, एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे. त्या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल, उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे. मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक, सर निवडणूक लढवणार नाहीत, कोण तर सांगितलं तर सर माघार घेतील, हे 2024च्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत. 2024ची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असा नक्की विश्वास वाटतोय. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवलाय सरांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून 2024चा वनखंडे सर उमेदवार हा नक्की असेल.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.